श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तथा माजी आमदार दिलीप माने यांच्या वाढदिवसानिमित्त मार्डी येथील महात्मा फुले प्राथमिक शाळेत शैक्षणिक साहित्य तसंच खाऊचं वाटप करण्यात आलं.
सोलापुरातील श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती, दक्षिण सोलापूर तालुक्याचे माजी आमदार, उत्तर सोलापूर तालुक्याचे भाग्यविधाते दिलीप माने यांच्या वाढदिवसानिमित्त श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक तथा मार्डी गावचे लोकनियुक्त माजी सरपंच अविनाश मार्तंडे यांच्या सौजन्यानं मार्डी येथील महात्मा फुले प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि खाऊचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक नामदेव गवळी यांची उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजनानं कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेतून कार्यक्रमाचे आयोजक अविनाश मार्तंडे यांनी कार्यक्रमाचा हेतू, दिलीप माने यांचं शैक्षणिक सामाजिक कार्य याबाबत उपस्थितांशी हितगुज साधला. या कार्यक्रमाला मार्डी विकास सोसायटीचे चेअरमन बाबासाहेब पाटील, मार्डीचे माजी सरपंच मनोहर जगताप, बाजार समितीचे माजी संचालक बाळासाहेब पाटील, ब्रह्मदेवदादा माने सहकारी बँकेचे तज्ज्ञ संचालक ॲडव्होकेट इंद्रजित पाटील, मार्डी विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमन अरुण मुडके, महात्मा फुले हायस्कूलचे माजी प्राचार्य मनोहर विटकर, संभाजी पाटील, सेवानिवृत्त आदर्श शिक्षक प्रकाश खेलबुडे, भगवान कदम, मार्डीचे माजी उपसरपंच रेवणसिद्ध कापसे, तायप्पा शेंडगे, अंबादास तोडकर, रंगनाथ तोडकर, संजय सदिवाल, हनुमंत बनसोडे, बाळासाहेब कदम, युवराज जगताप, संजय वडजे, जयदत्त मार्तंडे, आत्माराम खर्डे, अमीर पटेल यांची प्रमुख उपस्थिती होती. उत्तर सोलापूर तालुक्यातील एकरूख येथील एकरूख मत्स्य व्यावसायिक सहकारी संस्थेचे चेअरमन मुजफ्फर जहागीरदार, एकरूखचे उपसरपंच उमर जहागीरदार, मारुती भोरे, सादिक पठाण, समीर पटेल, तात्याबास सोनवणे यांच्या वतीनं विद्यार्थ्यांना चित्रकला वही आणि शैक्षणिक साहित्य देण्यात आलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महात्मा फुले प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि ग्रामस्थांचं सहकार्य लाभलं.